सर्वांना साष्टांग नमस्कार. जय नारायण, जय विश्वकर्मा. आपला सेवक समाजातील संघर्षातील राजेश पंडित रेणापूरकर आज या विशेष निवेदनाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी हा छोटासा प्रयत्न मी करत आहे. अखिल सोनार समाज प्रतिष्ठान अंबाजोगाई, जिल्हा बीड व सर्वशाखीय सोनार हक्क परिषद महाराष्ट्राची यांच्या संयुक्त विद्यमाने सोनार समाजातील विविध क्षेत्रात यशस्वीपणे गरुड झेप घेणारी समाज बांधव, माता भगिनी यांच्या कार्याचा सन्मान व्हावा याच हेतूने खऱ्या अर्थानं अखिल सोनार समाज प्रतिष्ठान 2016पासून सातत्यानं प्रयत्नशील असतं आणि दरवर्षी हा कार्यक्रम घेतला जात होता. परंतु 2 वर्षे, 2-3 वर्षे खंड पडला आणि पुन्हा हा कार्यक्रम नव्याने आपण सुरुवात करत आहोत. यावर्षी म्हणजेच 28 मार्च 2025, वार शुक्रवार, सकाळी 11 वाजता श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी श्री संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिर समाधी मंदिर ट्रस्ट, महाद्वार, पंढरपूर या ठिकाणी सन्मान सुवर्ण रत्नांचा राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा 2025 व सोनार समाज जागृती अभियान असा हा भव्य दिव्य कार्यक्रम अखिल सोनार समाज प्रतिष्ठानच्या वतीने लावण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये राज्यभरातील विविध अशा सक्रियपणे समाजासाठी कार्य करणाऱ्या संघटना आणि संस्था यांचे संस्थेचे प्रमुख यांना देखील सन्मानाने या कार्यक्रमास आमंत्रित केलं जात आहे. या सर्व सन्माननीय समाजातील दिग्गज ज्येष्ठ समाजकर्मी यांच्या शुभहस्ते ज्यांना आपण पुरस्कार देणार आहोत, हा पुरस्कार या सन्माननीय समाज बांधवांच्या शुभहस्ते दिला जाणार आहे. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, मानाचा फेटा आणि पुष्पहार असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांनी सामाजिक जाणीवेने पोटतिडकीनं ज्यांनी काम केलं, समाज मनापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला, सामाजिक प्रश्न सोडवण्याचे ज्यांनी प्रयत्न केलेत किंवा प्रेरणादायी ज्यांचं कार्य आहे, नव्या पिढीला खऱ्या अर्थानं ज्यांचं कार्य प्रेरणादायी आहे, अशाही समाज बांधवांनी माता भगिनींचा सन्मान आपण या ठिकाणी अखिल सोनार समाज प्रतिष्ठानच्या माध्यमातून करावा. ही अखिल सोनार समाज प्रतिष्ठान व सोनार हक्क परिषद महाराष्ट्र राज्य यांची एक संकल्पना, ती सत्यात उतरवण्यासाठी 28 मार्च वार शुक्रवार या दिवशी आपण खरोखरच पांडुरंगाच्या पुण्यनगरीमध्ये आपण उपस्थित राहावं. ज्यांना आपण पुरस्कार जाहीर केलेला आहे अशा सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार येऊन हा पुरस्कार स्वीकारावा व पुरस्काराची उंची वाढवावी असं देखील या निमित्तानं आम्ही विनम्रपणे आपणास विनंती करत आहोत.
सोनार समाजाचं संघटन व्हावं, सकल सोनार समाज एकसंघ व्हावा. चांद्यापासून बांद्यापर्यंत विखुरलेल्या शाखा पोटशाखेमध्ये विभागलेल्या समाजाला एकसंघ आपण आणावं, हा हेतू देखील या निमित्तानं आहे. याच कारणास्तव आपण सर्वच संघटना आणि संघटनेचे प्रमुख यांना निमंत्रित करून आपण त्यांचे विचार या व्यासपीठावर आपण घेऊयात. सामाजिक विषयावर तर शाखा भेद न मानता आपण सर्वांनी एकत्रित यावं, समाज म्हणून एकत्रित यावं, हा हेतू कायम आमचा आहे. मी समाजाचा, समाज माझा या सामाजिक उदात्त भावनेतून आम्ही समाज मनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत, करीत आहोत. आणि वेगवेगळ्या क्षेत्राशी संबंधित आपल्या समाजातील रत्न, समाजातील ज्या हिरकणी आहेत यांचा शोध देखील या निमित्तानं आपण घेतला. त्यांचाही सन्मान आपल्या समाजातील दिग्गज अशा धुरंधर ज्येष्ठ समाजकर्मी यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. हा सोनक्षण आपण प्रत्यक्षात येऊन पाहावा, उपस्थित राहावं, कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करावा ही कळकळीची विनंती करतो. आपलाच राजेश पंडित रेणापूरकर, संस्थापक अध्यक्ष, अखिल सोनार समाज प्रतिष्ठान अंबाजोगाई व सोनार हक्क परिषद, महाराष्ट्र राज्य. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय NRI, जय विश्वकर्मा.